Keerti Shiledar माझी धाकटी बहीण. खऱ्या अर्थानं रंगभूमीवर कीर्तीचं पहिलं पाऊल पडलं वयाच्या दहाव्या वर्षी सौभद्रातल्या नारदाच्या भूमिकेत. त्यानंतर थोड्याच काळात सौभद्राचा पूर्ण प्रयोग मी आणि कीर्ती आणि आमचा चुलत भाऊ सुरेश अशा तीन शिलेदारांनी साकारला. आमच्या शिक्षणासाठी नाना आई पुण्यात स्थायिक झाले. नानाईंची नाटकातली कामं बघता बघता संवाद, पदं आम्हा मुलांना पाठ होऊन जात. इतकं की नाटकातल्या चुका विसंगती आमच्या लगेच लक्षात यायच्या. मग घरी आल्यावर विडंबना करण्यात आम्ही अगदी रमून जायचो. नकला केल्या तरी त्याही तालासुरात असल्यामुळे आमचे नाना समजून चुकले की मुलं संगीत नाटकानं भारलेली आहेत. याच सुमाराला कविराय रामजोशीचे प्रयोग जोरात सुरू होते. नानांच्या चढ्या आवाजाला अगदी वरच्या पंचमापर्यंत जाऊन जिजीर जी म्हणायला कीर्तीला अगदी स्फुरण चढायचं. त्यावेळी कीर्तीची पट्टी जरा चढीच असावी असा आईला अंदाज आला. शारदा नाटक बसवायला घेतलं. कोणत्या पट्टीत कीर्तीचा आवाज सहज फिरेल याची चाचपणी करताना काळी एक पट्टी योग्य वाटली. शारदेवर ओढवलेला प्रसंग, वडिलांचा जुलमी जाच, मैत्रिणींची जीवघेणी थट्टा, आजोबा शोभेल अशा वयाच्या माणसासमोर वधूपरीक्षेला जाण्याचा दारुण अनुभव, या साऱ्यांचा परिणाम कीर्ती अगदी सहजतेनं दाखवून द्यायची. पद म्हणताना तिचा गळा कातर होत असे, पण त्याचवेळी भावनांना आवर घालून पद व्यवस्थित म्हणणं ही मोठीच कसोटी असायची. आमचे थोर नाट्यगुरू मास्टर दत्ताराम मला म्हणाले होते, कीर्ती शारदेचं काम समजून करते. ललित कलादर्शच्या रंगात रंगला श्रीरंग आणि कला मंदिरच्या ययाती देवयानी अशा नाटकातून तिची उमेदवारी चालू असताना तिला स्वयंवर नाटकातल्या रुक्मिणीनं साथ घातली. बऱ्याच विद्यार्थिनी नाट्यसंगीत शिकायला आईकडे यायच्या, तेव्हा तबल्यावर कीर्ती ठेका धरायची. ऐकून ऐकून तिची स्वयंवरातली गाणी बसली. लगेच ती नानांना म्हणाली, करू का रुक्मिणी? नानाई चकित. तिला म्हणाले, आधी पदं म्हणून दाखव, मग बघू. कीर्तीनं लगेच सगळीच्या सगळी पदं तालासुरात म्हणून दाखवली. नानांना विश्वास वाटला. गद्य भागाची तालीम घ्यायला आम्हाला वसईला दत्ताराम बापूंच्या घरी त्यांनी पाठवलं. बापूंनी संवाद फेक, रुक्मिणीचा खानदानी रुबाब, आई वडील भाऊ आणि प्रियकर कृष्णाबरोबर होणारा संवाद रुक्मिणी अगदी त्यांनी समजावून सांगितलं. आईनं साकारलेल्या रुक्मिणीपेक्षा कीर्तीची रुक्मिणी वेगळी होऊ लागली आणि नानाईंनाही तेच अपेक्षित होतं. प्रत्येक भूमिकेचा वेगळा अभ्यास करायला त्यांनी आम्हाला पहिल्यापासून प्रोत्साहन दिलं होतं. स्वयंवरमधली पदं म्हणताना कीर्ती अगदी रंगून जायची. स्वरातून, आविर्भावातून तो उन्मुक्त मोकळेपणा व्यक्त व्हायचा आणि त्यावेळी समाधानाचा हुंकार रसिकांच्या प्रतिसादातून मिळायचा. पद अभिव्यक्त करण्याची तिची नवी कल्पना रसिकांनी पुरेपूर स्वीकारली.
यथोचित पात्ररचना आणि नाविन्यामुळे आणि ताजेपणाच्या स्पर्शामुळे स्वयंवर नाटक हे सत्तर साली एकदम टवटवीत झालं आणि रसिकांच्या पूर्ण पसंतीला उतरलं. त्यानंतर शकुंतला, रेवती, सुभद्रा, भामिनी, वसंतसेना, सिंधू, मंथरा, देवयानी, कान्होपात्रा बालगंधर्वांनी साकारलेल्या बारा नायिका करण्याची संधी कीर्तीला मिळाली. त्या सगळ्याच भूमिकांवर तिनं प्रेम केलं. प्रत्येक भूमिकेचा अभ्यास केला. तिच्या भूमिका पाहताना मला नेहमीच आनंद व्हायचा. संगीत नाटकातल्या या वेगवेगळ्या प्रवृत्तींच्या भूमिकेतून तिच्याकडून नवरसांचा आनंद मिळाला. संगीत नाटकाचं हे फार मोठं ऋण आपल्या कलाकारांवर, रसिकांवर आहे. पारंपरिक नाटकांबरोबरच आमच्या मराठी रंगभूमीने पंचवीस नवीन नाटकं रंगमंचावर आणली. जुन्या नाटकांच्या तुलनेत रसिकांचा कमी अधिक प्रतिसाद याही नाटकांना मिळाला. रसिकांचा पूर्ण प्रतिसाद मिळाला तो स्वरसम्राज्ञी नाटकाला. नायिकेचा प्रवास हा भाषेपेक्षा भारतीय संगीतात अधिक खुलून दिसतोय हे लक्षात घेऊन नायक गंगाधर बुवांनी मैना सातारकरीण या तमाशातल्या लावणी गायिकेला शास्त्रीय संगीतात पारंगत करण्याचं स्वप्न साकार केलं. या नाटकामुळे गुरुवर्य पंडित नीलकंठबुवा अभ्यंकर या चतुरस्त्र संगीतकाराचा योग जुळून आला. नायिका मैनेसाठी बैठकीची लावणी, ठुमरी, शास्त्रीय चिजा, छक्कड, भावगीत, गझल असे वेगवेगळे प्रकार योजले गेले. चंचल गाण्यांनाही छान दाद मिळू शकते हे मी कीर्तीच्या हृदयी धरा हा बोध खरा या रेवतीच्या पदावरून अनुभवलंय. आम्ही सगळे कलाकार तिचं हे पद ऐकायला प्रत्येक प्रयोगात विंगेत थांबत असतो. रेवतीचा अल्लडपणा, थट्टेखोरपणा या शब्दांचं इम्प्रोव्हायझेशन ती पदातून करायची. नाटकाच्या सुरुवातीला साधूनं गायलेलं हे भजन आहे. हृदय धरा एवढे शब्द गाऊन कीर्ती थांबायची. भजनाची सुरुवात ती ठुमरीच्या आविर्भावात करायची. प्रचंड खट्याळपणा करत अश्विन शेठची ती टर उडवायची. प्रेक्षकांना हे इतकं आवडायचं की कोल्हापुरातल्या एका आजीनं कीर्तीला हातातली सोन्याची बांगडी काढून दिली. कान्होपात्रेच्या भूमिकेनं तिला परमेश्वरी सान्निध्याचा आध्यात्मिक अनुभव मिळाला. कान्होपात्रेच्या उत्कट काव्यरचना, मास्तर कृष्णरावांचं सुमधुर संगीत, कान्होपात्रेचा जीवनसंघर्ष आणि परमेश्वर चरणावर तिचा होणारा देहांत, या साऱ्या भावना दाखवताना कीर्ती काही वेगळीच वाटते. टाळ वाजवून भजन गाणारी कीर्ती प्रेक्षकांच्या मनावर प्रभाव गाजवायची. तिची अवघाची संसार, वैकुंठीच्या राया ही पदं ऐकताना आपण वेगळ्याच पातळीवर गेलो आहोत असं वाटायचं. दोन तीन दिवस त्या नाटकाच्या प्रसन्न गुंगीत आमचे जात. नाना, आई आणि अभ्यंकर बुवांनी कीर्तीला घडवलं. संगीताचा आणि नाटकाचा वसा प्राणपणानं कसा जपावा हे शिकवलं. संगीताचं तिच्या आयुष्यातलं स्थान हे श्वासोच्छ्वासासारखं आहे.
नानांच्या निर्वाणानंतर आयुष्यात कसोटीचा काळ आला होता. त्या कठीण परिस्थितीतून सावरण्यासाठी तिला हात दिला संगीतानंच. तिच्या संवेदनशील मनावर फुंकर घातली ती संगीतानंच आणि ताठ मानेनं जगण्याची प्रेरणा दिली ती संगीतानंच. प्रख्यात नाट्यकर्मी पुरुषोत्तम दारव्हेकर मास्तरांचे शब्द आठवतात, संगीत ही कीर्तीची मातृभाषाच आहे. खरंच आईचा आशीर्वाद मिळालेल्या माझ्या बहिणीचा हा संगीत प्रवास असाच अखंड चालणार आहे.